आज मी बनवणार आहे बोंबीलची चटणी. सो त्यासाठी इथे मी एक वाटी बोंबील साफ करून घेतला आहे. त्याचबरोबर एक वाटी बारीक कापलेला कांदा, एक वाटी टोमॅटो, अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे, एक चमचा धनेपूड, एक चमचा काश्मीरी मिरची, दहा ते बारा कढीपत्त्याचे पानं, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा हळद, एक चमचा घरगुती लाल तिखट आणि एक चमचा तेल घेतलेला आहे. तर आपल्याला चटणी बनवण्याच्या अगोदर हा बोंबील व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चला तर मग बोंबील भाजून घेऊया. बोंबील आता लालसर भाजलेला आहे, तर तो आता मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. बोंबील मी एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. भाजलेल्या बोंबीलमध्ये आपण उकळलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला बोंबील व्यवस्थित भिज भिजला जाईल आणि काटा इझिली आपल्याला काढता येईल. आता मी हा असाच पंधरा ते वीस मिनिट बोंबील गरम पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. बोंबील एकदम व्यवस्थित भिजलेला आहे. तर इथे बघा, आपल्याला आता इझिली काटा काढता येतोय. सो अशाच प्रकारे मी आता सगळ्या बोंबीलच्या पीसमधून काटा काढते. इथे मी बोंबीलमधले काटे काढून घेतलेले आहे आणि हा बोंबील दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तेलामध्ये सगळ्यात अगोदर मी कांदा टाकून घेणार आहे, कारण की कांदा भाजायला वेळ लागतो. जर आपण अगोदर पहिलं साहित्य टाकलं, कांदा आता व्यवस्थित लाल परतला गेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि कढीपत्ता टाकून घेऊ. हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूण व्यवस्थित परतलं गेलं की मग आपण याच्यामध्ये आपले मसाले ॲड करणार आहोत. अद्रक लसूण व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो कांदा पण एकदम व्यवस्थित परतलेला आहे. चला आता आपण ह्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊ. पहिल्यांदा मी इथे हळद टाकत आहे, एक चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल काश्मीरी मिरची, एक चमचा घरगुती लाल तिखट. मसाले एकदम व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बोंबील आपण ॲड करून घ्यायचं आहे. तर मी आता बोंबील टाकते.
बोंबील एक ते दोन मिनिट परतून घ्यायचा आणि त्याच्यानंतर याच्यावर झाकण ठेवून झाकणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि वाफेवर बोंबील थोडासा दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून घेतलं तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ठेव ठेवायचं आहे, जेणेकरून हे पाणी गरम होईल आणि आतमध्ये ह्याची वाफ जाईल आणि आपला बोंबील वाफेवर चांगला शिजेल. दोन ते तीन मिनिट फक्त हे वाफेवर ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिट झालेलं आहेत. आता आपण आपला बोंबील शिजला का बघून घेऊ. बोंबील एकदम व्यवस्थित शिजले.
आई बाबाचा परपंच केला मोठा.